नमस्कार, आज आपण वेगळ्या पद्धतीने पालकाची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक मोठी जुडी पालकाची गड्डी घेतली होती. आता ही भाजी आपल्याला सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आहे व नंतर बारीक कापून घ्यायची आहे. भाजी घेताना मी त्यासोबत देठही घेतली आहेत. तर आता वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 2 मोठे चमचे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तीळ घ्यायचे आहेत. तीळ व शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता हे आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. सेम त्याच कढईमध्ये आपण चिरून घेतलेली पालकाची भाजी घालणार आहोत. तर भाजी शिजवताना यामध्ये आपल्याला तेल किंवा पाणी काहीही न घालता बारीक गॅसवरती ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर भाजी शिजवण्यासाठी आपल्याला कुकरचा वगैरे काहीही वापर करायचा नाही किंवा भाजी आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही. आता ही थोडीशी मी परतली आहे 1 ते 2 मिनिटं. आता यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजते तोवर वाटण तयार करून घेणार आहोत. तर भाजलेले शेंगदाणे तीळ घालायचे आहेत. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घालायचं आहे व हे अशा प्रकारे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. चांगलं बारीक असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता भाजीच्या फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. यानंतर एक मोठा बटाटा मोठ्या फोडी करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, एक मोठा पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. आता इथे पहा आपली भाजी छान शिजली गेली आहे. भाजी शिजल्यानंतर पावभाजीच्या मॅशरने अशा प्रकारे भाजी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. मिक्सरला वगैरे फिरवण्याची काहीही गरज नाही, याने छान मॅश होते. चिरतानाच भाजी छान बारीक चिरली की लवकर शिजली जाते. आता शिजलेली भाजी एका टोपामध्ये काढायची आहे. आता इथं पावडर मसाले घेतले आहेत. एक मोठा चमचा धना पावडर, 1.5 चमचा रोजचं काळं तिखट, यानंतर 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर, थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. यामुळे भाजीला चव छान येते. आता कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. आवडीप्रमाणे जिरी मोहरी घालायची आहे. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचा आहे. आपण बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला थोडासा मऊसर होईपर्यंत परतायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. आता हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चिरून घेतलेला बटाटा. तर बटाटा यामध्ये लगेच घालायचा आहे, म्हणजे भाजीमध्ये छान शिजला जातो. सुरुवातीलाच यामध्ये बटाटा घालायचा नाही, नंतर कांदा घातला तर कांदा लवकर परतला जाणार नाही. तर यावरती 1-1.5 मिनिट झाकण ठेवून हे मी थोडंसं शिजवून घेतलं आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. आता टोमॅटो व बटाटा छान मऊसर होण्यासाठी यावरती मी परत 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने बटाटा अर्धवट शिजला जातो व नंतर भाजीसोबतही शिजला जातो.
बटाट्याच्या खूप बारीक फोडी करायच्या नाहीत, नाहीतर मॅश होऊ शकतो भाजीमध्ये. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे व हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालं की यामध्ये घालायचे आहेत आपण घेतलेले पावडर मसाले. मसाले घातल्यानंतर थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये तुमच्याकडे जर वाटाणा असेल, ताजा मटार किंवा मॅपको वाटाणा असेल तर तोही तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपण चिरून घेतलेली कोथिंबीर पण यामध्ये घालायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. भाजीला छान दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी एक मोठा चमचा बेसनपीठ घातलं आहे. बेसनपीठ अशा पद्धतीने आपल्याला कढईमध्येच परतून घ्यायचं आहे. थोडंसंच आहे त्यामुळे मी सेपरेट भाजलं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बेसनपीठ छान परतून घ्यायचं आहे व नंतरच यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. बेसनपीठ घातल्या घातल्या पाणी घालू नका, नाहीतर भाजीला पांढरट कलर येईल. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. इतकं परतायचं आहे की याला छान तेल सुटलं गेलं पाहिजे. आता आपण शिजून घेतलेली भाजी यामध्ये घालायची आहे. भाजी घातल्यानंतर ही भाजी आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे व यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना भाजीमध्ये नेहमी कोमट पाणीच वापरायचं आहे. कोमट पाणी घातल्याने भाजीची चव टिकून राहते. तर आता हे मला थोडंसं अजून घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी अजून एखाद ग्लास यामध्ये पाणी घातलं आहे. तयार होणारी भाजी 5 ते 6 जणांना आरामशीर पुरते व ही भाजी चवीला जबरदस्त लागते. आता याच्यात थोड्याशा चटपटीत चवीसाठी इथं मी चिंच गुळाची चटणी वापरली आहे. तुम्ही तुमच्याकडे चिंच असेल तर पाण्यामध्ये भिजत घालून चिंचेचा कोळ घालू शकता की आणि त्यासोबत गूळ घालू शकता. माझ्याकडे तयार रेडीमेड चटणी होती त्यामुळे मी चटणी घातली. आता सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे व यावरती झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 8 ते 10 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. मध्ये आधी ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे, नाहीतर भाजी तळाशी लागते. तर आता इथे पहा आपली जबरदस्त अशी भाजी तयार झाली आहे. चवीला अप्रतिम लागते, अतिशय भन्नाट लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही भाजी जबरदस्त लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आपण नेहमीच पालकाची भाजी बनवतो, पण रोज तीच तीच भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर अशी भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आजची पालकाची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा व ही रेसिपी एकदा तरी नक्की नक्की ट्राय करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.